अमितभाई शहा यांच्या सभेला आलेली ही जनता आहे बघा, या ठिकाणी दिसते का? म्हणजे सांगायचं तर जालना लोकसभेचे लोकप्रिय उमेदवार रावसाहेब पाटील दानवे यांच्या सभेसाठी आणि यांना प्रचंड मताने विजय करा अशी या बघा गाड्या सुटलेल्या आहे, म्हणजे आतमध्ये फुल गर्दी झालेली आहे. आणि असे विकासाचे वनवे रावसाहेब दानवे यांच्या सभेसाठी संपूर्ण जालना जिल्हा पब्लिक सुटलेली आहे. वातावरण चांगलं, सुसाट वारा, पावसाचं वातावरण बनलेलं आहे आणि परिवर्तन विजयची महाविजयची सभा या ठिकाणी झालेली आहे. आणि आम्ही आता सभेकडे जातोय, कारण देशाचे गृहमंत्री अमितभाई शहा यांच्या सभेसाठी प्रचंड अशी गर्दी जमलेली आहे आणि गाड्याचा ताफा मागून ताफा जात आहे. जालना जिल्हा महायुतीचे अधिकृत उमेदवार, केंद्रीय रेल्वे कोळसा खाणीकर्म मंत्री, विकासाचे विजन असे लोकप्रिय उमेदवार, जवळजवळ हजारो गाड्या जालना शहरामध्ये आज अमितभाई शहा यांच्या सभेसाठी दाखल झालेल्या होत्या आणि अजूनही पब्लिक जाती येते दिसतंय.